नमस्ते, मी खानदानी राजवैद्य. तर ह्या ठिकाणी आपण बघताय व्हिडिओमध्ये ह्या 3 बाटल्या भरलेल्या आहेत. तर हे काय आहे, याच्यावर आहे लिहिलेलं बघा, काळी टाकळ स्वरस. आता हे काळी टाकळ स्वरस मी काढलेला आहे आणि 3 ठिकाणी 3 व्यक्तींना हा पाठवायचा आहे. सर्व वातविकारावर आणि डायबिटीसवर, उपदंशावर, तसेच मूत्रविकारावर, श्वासविकारावर, पोटाचे विकार, कृमीविकार, तसेच महिलांचं जर मासिक पाळी बंद झालेली असेल तर हे चालू करण्यासाठी हे काळ्या टाकळचा स्वरस अतिशय कामा पडतो. म्हणजे हे थांबलेला मूत्रप्रवाह खोलण्यासाठी अतिशय उत्तम औषध आहे आणि डायबिटीससाठी, वातविकारासाठी, सर्व प्रकारचे वातविकार, कोणताही वात असू द्या, संधिवात, आमवात, उरुस्तंभवात, आड्यावात, पंगुवात, तसेच अर्धांगवात म्हणजेच पॅरालायसिस, कोणताही वात असू द्या, या ट्रीटमेंटने बरा होतो. परंतु त्यासाठी तेवढी ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि महिलांचे मासिक स्राव म्हणजे बंद झालेला असेल म्हणजे आर्तवजनक आहे, आर्तव हे चालू करते. तर पोटाचे कृमी असतील तर कृमींचा नाश करते आणि लिव्हर हृदयासाठी अतिशय बळकट असे औषध आहे, टॉनिक आहे. म्हणजे हा स्वरस हा पातळ यंत्राद्वारे काढला जातो, पातळ यंत्र पद्धतीद्वारे. तर मी हा काढलेला आहे. एक बाटली काढण्यासाठी एक भट्टी लावावी लागते आणि 5 किलो मटेरियल लागते. 5 ते 6 किलो काळी टाकळीचे मटेरियल लागते. वनस्पती अतिशय दुर्मिळ आहे. दुर्मिळ असल्याकारणाने ती पहिली गोळा करावी लागते 2 दिवस आणि 2 दिवसानंतर ते भट्टी लावावी लागते. गवऱ्या गोळा कराव्या लागतात. एका भट्टीला अर्ध पोतं म्हणजे 2 गोणी गोवऱ्या लागतात. म्हणून याला कंप्लीट एक बाटली काढण्यासाठी 3 दिवसाची मेहनत आहे आणि लांबून आणावं लागतं, त्यासाठी पेट्रोल जाळावे लागते. म्हणून एका बाटलीची किंमत मी 1000 रुपये ठेवलेली आहे, तरी परवडत नाही, पोस्टल चार्ज द्यावा लागतो. ह्या 3 ठिकाणी तिघांना पाठवायचं आहे. तर अशा प्रकारे हे सोरस ऑर्डरप्रमाणे काढून मिळेल. माझ्याकडे अवेलेबल नसतोच, ऑलरेडी कस्टमर माझ्याकडे भरपूर येतात, म्हणून मी जशी ऑर्डर येईल तसा काढून देत असतो. अवेलेबल नसल्यास, पावसाचे दिवस असल्यास त्या वेळेस मिळणार नाही. त्यावेळेस माझ्याकडं डिस्टिलेशन केलेला इथाईल अर्क असतो, म्हणजे ड्रॉप असतो, जसा तुळशी ड्रॉप असतो त्या प्रकारे काळी टाकळ ड्रॉप बनवणार आहे पावसाळ्यामध्ये. आणि हिवाळ्यामध्ये मी हा काळी टाकळ स्वरस काढून देत असतो. अतिशय कठीण प्रोसेसमधून काढावा लागतो आणि खूप महाग असा आणि खूप दुर्मिळ असा वनस्पतीचा हा सोरस आहे. तर त्याच्यासाठी मग पॅकिंगला मी बॉक्स घेतलेला आहे. पत्ता टाकण्यासाठी हा सफेद व्हाईट कागद, सगळं मटेरियल ह्या ठिकाणी मी घेतलेलं आहे. बघा काय आपलं ह्या ठिकाणी बांधण्याचं मटेरियल आणि ह्या ठिकाणी ट्रिगर टेप, पॅकिंगचं सगळं साहित्य मी या ठिकाणी काढलेलं आहे. हे आता पॅकिंग करायचं आहे.
आणि पॅकिंग करून मी 3 ठिकाणी 3 व्यक्तींना हा पाठवून देणार आहे, एक पुण्याला, सोलापूर आणि एक मुंबई. तर ऑर्डरप्रमाणे कुणाला हवा असल्यास तर सोरस काढून मिळेल, पण त्यावेळेस अडचण असेल, पाऊस असेल, वातावरणात बदल असेल त्यावेळेस काढून मिळणार नाही. त्यावेळेस मी त्याला पर्याय देईल, त्यावेळेस तुम्ही खूप कॉन्टॅक्ट करू शकता. मग कसं भेटेल हे सर्व वातविकारावर, उपदंशावर, महिलांचे आर्तवजनकसाठी, मूत्रविकारासाठी आणि श्वासविकारासाठी, हृदयासाठी, तसेच आपल्या कृमी आणि पोटविकारासाठी आणि उपदंशावर अतिशय जबरदस्त काम करते. उपदंश म्हणजे लिंगावर पुरळ येणे, सफेद पाट येणे आणि शुगरवर रामबाण वनस्पती आहे काळी टाकळ. शुगरचा नाश करते, कृमीनाशक असल्यामुळे शुगर कंट्रोल करते आणि काही दिवसांनी शुगर नष्ट होते. म्हणजे डायबिटीसलाही अँटी डायबेटिक, अँटी कॅन्सर गुण याच्यामध्ये आहेत. अँटी हेमिप्लजिस्ट आणि अनेक प्रकारचे गुण आहेत. त्याच्यावर मी सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहे, तर त्यावेळेस मी संपूर्ण माहिती देईल. तर हा 3 बाटल 3 भट्टींचा सोरस काढलेला आहे, काळी टाकळ सोरस. तर असे पॅकिंग करून मी पाठवणार आहे. या ठिकाणी बॉक्स आहेत, या ठिकाणी पेपर आहे नाव टाकण्यासाठी. तर ह्या बॉक्समध्ये मी व्यवस्थित पॅकिंग करून पाठवणार आहे. तर मित्रांनो, कुणाला हवा असल्यास तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आरामशीर मागवू शकता. घरबसल्या काय टाकायचं कोणत्याही मटेरियल मागवू शकता आणि आपले आजार बरे करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच आयुर्वेदिक माहिती, औषधांची माहिती, आयुर्वेदिक मी खानदानी राजवैद्य आहे, आयुर्वेदिक औषध देत असतो. मुतखड्यावर कुणाला औषध असेल, अनेक विकारावर, मुळव्याधावर कोणाला औषध आवश्यक असेल तर कॉल करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद, राम राम. नक्की कॉल करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक प्रकारचे आजार हे आयुर्वेदानेच बरे होत असतात. नक्कीच खानदानी राजवैद्याकडून तुम्हाला खात्रीशीर माहिती दिली जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching my video. धन्यवाद.